महाराष्ट्रातील माझ्या तमाम धनगर समाज बांधवांना सर्वप्रथम मानाचा जय मल्हार. आज हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे पूर्ण धनगर समाजाने आरक्षणावर दरोडा टाकलाय असं ज्या योगेश केदारांनी वक्तव्य केलेलं आहे, सर्वप्रथम त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. योगेश केदार, आज आपण एक ॲडव्होकेट म्हणून या महाराष्ट्रात मिरवत आहे, शिवसेनाचे प्रवक्ते म्हणून आपण या महाराष्ट्रात मिरवत असताना आपल्याला थोडंसं भान असायला पाहिजे की आपण पूर्ण धनगर समाजाने आरक्षणावर दरोडा टाकला अशी भाषा वापरताय आणि दुसरीकडे आपण म्हणताय की आपण एस टीचं आरक्षण मागत असताना आदिवासी समाजावर आपण त्यांच्यावर डल्ला टाकताय. अरे योगेश केदार, तू कायद्याचा नीट अभ्यास कर. या महाराष्ट्रातला आमचा धनगर समाज बांधव हे एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणीसाठी भांडतोय. म्हणजे मुळात आम्ही आदिवासीच आहोत. केंद्रात इतर राज्यात जर बघितलं महाराष्ट्र सोडता तर पूर्ण ठिकाणी आजही आमचा धनगर समाज हा एस टीमध्ये आहे. एस टीचं सर्टिफिकेट त्यांच्या हातात आहे आणि या महाराष्ट्रातला आमचा भोळाभाबडा समाज एस टीचं सर्टिफिकेट भेटावं यासाठी उपोषण करतोय, आंदोलन करतोय आणि तू आमच्या समाजाला डायरेक्ट दरोडेखोर म्हणतोय. उद्या येणाऱ्या काळात या महाराष्ट्रात योगेश केदार तुझं फिरणं मुश्किल होईल आणि तुम्हाला अकोल्याला एक केळकर हॉस्पिटल आहे, त्या केळकर हॉस्पिटलला ॲडमिट व्हावं लागेल अशी आपली मनस्थिती झालेली आहे. त्यामुळे या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या नादाला तुम्ही लागू नये एवढीच मी तुम्हाला विनंती करतोय. जर इथून पुढे अशा पद्धतीचं तुमचं वक्तव्य जर राहिलं तर महाराष्ट्रात तुम्ही ज्या ठिकाणी दिसाल, तुम्ही पुण्यात राहा, तुळजापूरला राहा, महाराष्ट्रात कुठेही राहा किंवा तुम्ही एखादा कार्यक्रम घ्या, तो कार्यक्रम तुमचा उधळून लावेल आणि तुमच्या अंगावर काळं ओतण्याचं काम या महाराष्ट्रातला हा धनगर समाजाचा एक पुत्र म्हणून मी स्वतःहून करेल आणि जर गरज पडली तर तुमच्या कानाखाली ओढायला सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही. कारण तुम्ही एक मराठा सेवक होता, मरा गोरगरीब मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी तुम्ही तुळजापूर ते मुंबईला काय तुमचं काठी घोंगडी काय आपलं पोतड घालून तुम्ही पदयात्रा काढली होती, त्यावेळेस आम्ही तुमचा मानसन्मान देखील केला. का तर तुम्ही गोरगरीब मराठा समाजासाठी लढताय. पण आज ज्या गोरगरीब मराठा समाजासाठी मनोजदादा जरांगे पाटील लढत आहेत तुम्ही त्यांच्यावर देखील टीका केली. म्हणजे तुम्ही ज्या समाजात जन्म घेतलाय त्या समाजाचे, मराठा समाजाचे तुम्ही होऊ शकला नाहीत आणि तुम्ही धनगर समाजावरही टीका करताय. आणि उद्या येणाऱ्या काळात महाराष्ट्रात धनगर आणि आदिवासी वाद कसा पेटल अशी वक्तव्य तुमची आहेत.
केदार साहेब, हे बरोबर नाही, हे चुकीचं होतंय. आपली वक्तव्य आपण पाठीमागे घ्या आणि तमाम महाराष्ट्रातील धनगर समाजाची आपण माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रात तुम्हाला फिरू देणार नाही. हा तुम्हाला शेवटचा इशारा. जय मल्हार.